एका वेळची गोष्ट आहे. एका सामान्य माणसाच्या मनात एक विचार येतो, मी श्रीमंत होऊ शकतो का? माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीलाही मोठं काही मिळवता येईल का? या प्रश्नांचा शोध घेत NepoliynHill एका वेगळ्या प्रवासाला निघतात. त्यांना भेटतात जगातील सगळ्यात यशस्वी लोक, Henry Ford, Andrew Carnegie, Thomas Edison आणि अजून बरेच जण. ते लोक कोणत्या गुपिताने यशस्वी झाले हे शोधण्यासाठी NepoliynHill 25 वर्ष मेहनत घेतात आणि अखेरीस त्यांनी शोधले 13 यशाचे नियम, जे कोणालाही यशस्वी बनवू शकतात. कथा सुरू होते एका सामान्य माणसापासून. एक वेळ अशी होती जेव्हा एडविन सी बार्न्स नावाचा माणूस एकाच गोष्टीचा विचार करत होता, मला थॉमस एडिसन सोबत काम करायचं आहे. पण त्याच्याकडे पैसे नव्हते, शिक्षण नव्हतं, ओळखीही नव्हत्या. होती फक्त एक अखंड इच्छा. ही इच्छा होती इतकी तीव्र की त्याने ट्रेन पकडली आणि थेट एडिसनकडे पोहोचला. एका छोट्याशा नोकरीपासून सुरुवात केली, पण त्याची तीव्र इच्छा आणि चिकाटीमुळे एक दिवस तो एडिसनचा पार्टनर बनला. NepoliynHill सांगतात, जर तुमचं ध्येय स्पष्ट असेल आणि तुम्ही त्यासाठी झपाटलेले असाल तर संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला मदत करतं. मग काय आहेत ही यशाची 13 बीजं? 1. इच्छा. तुमचं स्वप्न मोठं असलं पाहिजे, साधं नको. 2. विश्वास. स्वतःवर विश्वास ठेवा. 3. स्वसंकेत. रोज स्वतःला आठवा, मी हे करू शकतो. 4. विशेष ज्ञान. सामान्य ज्ञान नाही, तर तुमच्या ध्येयाशी संबंधित खास माहिती मिळवा. 5. कल्पना. स्वप्न बघा, योजना करा. 6. ठोस योजना आणि मग कृती करा. 7. निर्णय. वेळ न दवडता निर्णय घ्या. 8. धैर्य. अडचणीतही थांबू नका. 9. सकारात्मक लोकांशी संबंध. मास्टरमाइंड ग्रुप बनवा. 10. ऊर्जेचं रूपांतरण. भावनांना शक्तीत बदला.
11. अवचेतन मन. सकारात्मक विचार मनात भरा. 12. मेंदू. यशस्वी विचारांशी स्वतःला जोडा. 13. सहावा इंद्रिय. अंतर्मनाचा आवाज ऐका. ही गोष्ट फक्त श्रीमंत होण्यासाठी नाही. ही गोष्ट आहे स्वप्न पाहण्याची, त्यासाठी झपाटून काम करण्याची आणि शेवटी ती साकार करण्याची. म्हणून लक्षात ठेवा, विचार बदला, आयुष्य बदलेल. मनात आहे तसंच आयुष्यात घडतं.